Ganpati Bappa Mangalmurti
Morya, Morya. Hi guys, good morning. I hope तुम्ही सगळे मजा असाल. तर पहिली गोष्ट म्हणजे आज सगळ्यात मोठी न्यूज म्हणजे की हा जो इंटरव्ह्यू आपला सॉरी इंट्रो मी करायचो ना हाय गाईज गुड मॉर्निंग, तर ते चेंज करणार आहे. तर आजपासून दुसरा इंट्रो आहे तो म्हणजे गणपती बाप्पा मोरया. मी तुमचा लाडका सागर. आपण एवढ्या दिवसापासून ज्याची आतुरतेने वाट बघतोय तो दिवस आलेला आहे, म्हणजेच आपल्या घरी लाडके बाप्पा येणार आहेत. तर बघू आजचा दिवस कसा जातो ते, आणि नवीन इंट्रो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि भरभरून प्रेम द्या ह्या व्हिडिओला. तर आता चालू आहे आम्ही गणपती बाप्पा आणायला, तर चला जाऊया आणि बघूया कसं काय. आज गर्दी आहे, ट्रॉफिक तर आज खूप असेल.
भैया सब लोग भेटते.
बोल गणपती बाप्पा.
बोल.
2 minutes later.
जय यतीश, चलो. हाँ,
मैं भी
हम लोग पहुंच गए अभी, चलो जाएंगे. हे पाठी बघा. हां हां.
खाली बस, खाली बस. बाप्पा हो हो, आधी हळू हळू या बाजूने, या बाजूने.
हो, प्लास्टिक बिस्टिकचा टाकू नका तिकडे जाऊन.
काय काय काय?
ते त्रिशूल धनुष वगैरे आपलं साधं आहे ना, ते चांगलं वगैरे.
हां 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 हां. येऊ पकडायला? येऊ का पकडायला? Ganpati Bappa Morya. बाप्पा आपले पाठी.
हा बस.
मी बघितला.
ये या.
ये. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
हळू हळू. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
एका हाताने पाणी असं फिरव. हा, तांदूळ असे कर एका हाताने. हा, इकडे इथे गणपती.
बाई इकडे बघ बाय. दीप्ती इथे.
आणि पाणी पण घे एका हाताने. एका हाताने पाणी कर, डाव्या हाताने पाणी कर असं. पाणी पी, पाणी पण पी. या या, उजव्या असं घ्यायचं असं.
Right left.
इकडे बघ, इकडे दीप्ती आपलं काय आदिती इथं बघ.
इथे, इथे, इथे थोडं टाक पाणी आधी.
इकडे, इकडे.
ते तांदूळ कुठे? हा थांब, तू
दोघांचे पाय पाणी टाक.
हा, घे, घे. आता थोडं थोडंसं पाणी दोघांच्या पायावर टाक, दोघांच्या पायावर टाक, थोडं टाक. बस बस. आणि गणपतीच्या थोडा हाताने लाव इथे पाणी.
थोडं बोटाला. हा बस.
बस बस. आता या हे
हे काढ ना.
आता आरती ओवाळ. हा, थोडंसं हळद कुंकू तिथे हे कर. जरासं पायाजवळ जरा आणि हे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
इकडे बघ, इकडे बघ जरा कॅमेराकडे बघ.
हा हा हा, चला. चालेल चालेल.
गणपती बाप्पा
मोरया.
एक मिनिट बघा आता.
21 मोदकांचा नैवेद्य आणि बाकीचा खायला उद्यासाठी दुसरे अजून. आणि हे बघा आपले बाप्पा.
A few moments later.
अशा प्रकारे आजची व्हिडिओची एंडिंग करतोय. तर खूप मजा आली ना बाप्पा आणल्यावर? कसं वाटतं बाप्पा आणल्यावर? मस्त ना? चालेल चालेल, चला.